एका ऐतिहासिक शहराचे नाव बदलले की तिथले राजकारण पूर्णपणे बदलतं का? अहमदनगरचं Ahilyanagar झालं, पण या शहराच्या महानगरपालिकेचे राजकारण आज एका अशा रंजक वळणावर उभं आहे जिथे जुने मित्र शत्रू झालेत आणि जुने शत्रू हात मिळवणी करत आहेत. पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानापूर्वी इथे अशा काही घडामोडी घडल्या आहेत ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता वेधून घेतलं आहे. पण मुख्य विषयाकडे जाण्यापूर्वी तीन मुख्य प्रश्न. ज्या शिवसेनेने पंचवीस वर्ष या शहरावर राज्य केलं ती आज स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत आहे का? महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला डावलून भाजप आणि राष्ट्रवादीने स्वतःची वेगळी चूल का मांडली आहे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अहिल्यानगरमध्ये भाजपचे दिग्गज नेते Sujay Vikhe पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असूनही या निवडणुकीत ते आतून एकत्र आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. अहिल्यानगरच्या राजकारणाला एक मोठा इतिहास आहे. हे शहर नेहमीच राजकीय प्रयोगांसाठी ओळखलं गेलं आहे, पण यावेळेसची निवडणूक थोडी वेगळी आहे, कारण इथे नाती बदलली आहेत आणि समीकरणही. Ahilyanagar महानगरपालिकेच्या राजकारणाचा विचार करताना आपल्याला थोडं मागं जावे लागेल. या शहरात एकेकाळी शिवसेनेचा दबदबा होता आणि जेव्हा आपण नगरमधील शिवसेनेबद्दल बोलतो तेव्हा एक नाव सर्वात वर येतं, ते म्हणजे माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड. तब्बल पंचवीस वर्ष त्यांनी या शहराचं विधानसभेत प्रतिनिधित्व केलं. अनिल राठोड म्हणजे नगरमधील शिवसेनेचा कणा होते. त्यांच्या शब्दाला शहरात मोठा मान होता आणि त्यांच्यामुळे शिवसेना इथे एक बलाढ्य शक्ती म्हणून उभी होती. मात्र काही वर्षांपूर्वी अनिल राठोड यांचं निधन झालं आणि नगरमधील शिवसेनेची मोठी हानी झाली. त्यांच्या निधनानंतर शिवसेनेत जी पोकळी निर्माण झाली ती अद्यापही भरून निघालेली नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला या शहरातून लढण्यासाठी सक्षम उमेदवारही मिळाला नव्हता. परिणामी तिथे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत पाहायला मिळाली. आज परिस्थिती अशी आहे की शिवसेनेचे दोन तुकडे झाले आहेत आणि Ahilyanagar शहरात पूर्वीसारखी शिवसेनेची ताकद आता राहिलेली नाही. हीच वस्तुस्थिती आजच्या महानगरपालिका निवडणुकीच्या समीकरणांना कलाटणी देणारी ठरली आहे. Ahilyanagar महानगरपालिकेत महायुतीमध्ये उभी फूट पडल्याचे चित्र सध्या दिसत आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र या युतीतून बाहेर पडावं लागलं आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जागा वाटपाचा तिढा. भाजप आणि राष्ट्रवादीने शहरात पन्नास पन्नासचा फॉर्म्युला ठरवला होता. एकूण अडुसष्ट जागांपैकी भाजप बत्तीस आणि राष्ट्रवादीने चौतीस जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. पण या फॉर्म्युलेमध्ये शिवसेना शिंदे गटाला केवळ सहा ते आठ जागा देऊ केल्या होत्या. आता विचार करा, जो पक्ष राज्यात सत्तेत आहे आणि त्यांचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना शहरात इतक्या कमी जागा, हे साहजिकच शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मान्य नव्हतं. मागच्या निवडणुकाचे निकाल पाहिले तर शिवसेना चोवीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यापाठोपाठ राष्ट्रवादीला अठरा, भाजपला चौदा, काँग्रेसला पाच आणि बसपला चार जागा मिळाल्या होत्या. मागच्या निवडणुकीत शिवसेना सर्वात मोठी ठरल्याने अर्थातच शिंदे गटाला यंदा सन्मानजनक जागा हव्या होत्या. त्यांचा दावा असा होता की त्यांना किमान पंधरा ते वीस जागा मिळाव्यात, पण भाजप आणि राष्ट्रवादी स्थानिक नेत्यांनी त्यांना दाद दिली नाही.
Ahilyanagar मध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे भाजपचे माजी खासदार Sujay Vikhe पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap यांच्यातील राजकीय केमिस्ट्री. वरवर पाहता हे दोन्ही नेते वेगवेगळ्या पक्षात असले तरी नगरच्या शहराच्या राजकारणात त्यांच्यात एक वेगळ्या प्रकारची अंडरस्टँडिंग वर्षानुवर्षांपासून आहे. राजकीय वर्तुळात अशी चर्चा नेहमीच असते की Sujay Vikhe आणि Sangram Jagtap हे स्थानिक पातळीवर एकमेकांना पूरक राजकारण करतात. या जवळकीमुळे विखे जगताप यांच्या सोयीच्या राजकारणामुळे शिवसेनेला बाजूला सारून भाजप आणि राष्ट्रवादीची युती आता घट्ट झाली आहे. अनेकांच्या मते शिवसेनेची ताकद कमी करण्यासाठी या दोन्ही गटांचा समान अजेंडा आहे. परिणामी आपला स्वाभिमान आणि अस्तित्व टिकवण्यासाठी शिवसेनेने तब्बल त्रेचाळीस जागांवर स्वतंत्र उमेदवार उभे करून स्वबळाचा नारा दिला आहे. एकीकडे महायुतीमध्ये बिघाडी झाली असताना दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र एकजुटीचा मंत्र जपला आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांनी एकत्र येत जागा वाटप पूर्ण केला आहे. या आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गट बत्तीस जागांसह सर्वात मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, तर शिवसेना ठाकरे गट चोवीस आणि काँग्रेस चौदा जागांवर निवडणूक लढवत आहे. नगरमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची मोठी ताकद आहे. विशेषतः आमदार Sangram Jagtap यांची शहरावर असलेली पकड आणि दुसरीकडे शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग, यामुळे ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी होण्याची शक्यता आहे. भाजपची स्वतःची एक वोट बँक इथे नक्कीच आहे, पण शिवसेनेची मते आता विभागली जाणार आहेत. शिंदे गट स्वतंत्र लढत असल्याने महायुतीच्या मतांमध्ये फूट पडण्याची भीती भाजपला नक्कीच असेल. ही निवडणूक फक्त जागांची नाही, तर ती अस्तित्वाची आहे. शिवसेनेला हे सिद्ध करायचे आहे की अनिल राठोड यांच्या नंतरही नगरमध्ये शिवसैनिक जिवंत आहे. तर दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला हे दाखवून द्यायचं आहे की शहराच्या विकासासाठी त्यांची युतीच जास्त सक्षम आहे. महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक म्हणजे पुन्हा एकदा शहरावर आपले वर्चस्व निर्माण करणारी संधी आहे. आणखी एक रंजक बाब म्हणजे काही प्रभागांमध्ये मैत्रीपूर्ण लढत आता पाहायला मिळणार आहे. विशेषतः प्रभाग एक आणि प्रभाग अकरामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार उभे केले आहेत. म्हणजे वरून युती असली तरी खालच्या पातळीवर चढाओढ कायम आहे. तीस डिसेंबर ही उमेदवारी भरण्याची शेवटची तारीख होती आणि आता चित्र स्पष्ट झालं आहे की नगरमध्ये यंदा तिरंगी थरार पाहायला मिळणार आहे. Ahilyanagar ची जनता यावेळेस कोणाच्या पारड्यात आपले मत टाकणार? पंधरा जानेवारी रोजी मतदान होईल आणि सोळा जानेवारीला निकाल जाहीर होईल. या निवडणुकीचा निकाल फक्त महानगरपालिकेत सत्ता ठरवणार नाही, तर आगामी काळातील जिल्ह्याच्या राजकारणाची दिशाही आता निश्चित ठरेल. या निवडणुकीचा निकाल फक्त महानगरपालिकेची सत्ता ठरवणार नाही, तर आगामी काळातील जिल्ह्याच्या राजकारणाची दिशाही निश्चित करेल. अनिल राठोड यांचा वारसा सांगणारी शिवसेना पुन्हा उभारी घेईल की भाजप आणि राष्ट्रवादीची आणि विखे जगताप यांची अंडरस्टँडिंग यशस्वी ठरेल की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा करिश्मा पुन्हा एकदा नगरमध्ये चालेल? तुम्हाला काय वाटतं? Sujay Vikhe आणि Sangram Jagtap यांची पडद्यामागची युती शिवसेनेला भारी पडणार का? Ahilyanagar महापालिकेत यावेळेस कोणी सत्ता येईल? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि राजकारणावरील अशा सखोल विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.